हैवी क्वालिटी के टब है भाई मेरे। सूप ले देखो, सूप ले अपने पास हर चीज़ है, मतलब 23 में बड़े बड़े आइटम जो बाहर मार्केट में आपको 100, 200, 250 रुपए का मिलेगा, हमारे पास सब ओनली ऑन 23 रुपए का मिलेगा। जल्दी जल्दी आइए मेरे भाई।
देगलूरकरांनो, लक्ष द्या. आजच्या महागाईच्या काळात प्रत्येक घरात एकच चर्चा असते, कमी पैशात जास्त कसं घ्यायचं? घरासाठी लागणाऱ्या वस्तू वाढत चालल्या आहेत, पण बजेट मात्र मर्यादित आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर आता तुमच्या शहरात आलं आहे. ज्या सेलची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात, ती आता सुरू झाली आहे. दिल्ली सस्ता बाजार सेल आता देगलूरमध्ये सुरू झाला आहे. कल्पना करा, तुमच्या रोजच्या वापरातील वस्तू फक्त 23 रुपयांत मिळाल्या तर? होय, बरोबर ऐकलंत, फक्त 23 रुपये. गृह उपयोगी वस्तू, मजबूत Plastic item, आकर्षक Crockery, सुंदर फ्लॉवर पॉट, पायदान, काचेच्या वस्तू, Steel item, fashionable Jewellery आणि अजून खूप काही. सगळं काही फक्त 23 रुपयांत. लोक आधीच मोठ्या संख्येने खरेदी करत आहेत, बॅगा भरून सामान नेत आहेत आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच आनंद, इतक्या कमी दरात इतकी खरेदी. हा माल डायरेक्ट फॅक्टरीमधून आणलेला आहे, म्हणून कमी दर आणि उत्तम गुणवत्ता दोन्ही मिळणार. पण लक्षात ठेवा, पहिले या, पहिले घ्या. स्टॉक मर्यादित आहे. पत्ता लक्षात ठेवा: देशपांडे गल्ली, हनुमान चौक, मक्का मशिद जवळ, कच्ची टेक्सटाईल्स जवळ, देगलूर. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर उशीर कशाला? आजच आपल्या कुटुंबासोबत या आणि 23 रुपयांत जबरदस्त खरेदीचा आनंद घ्या. दिल्ली सस्ता बाजार सेल आता देगलूरमध्ये सुरू झाला आहे. खरोखरच खूप आकर्षक ऑफर आहे.
नमस्कार, मी साक्षर, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये एक भव्य दिव्य दुकानाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. दिल्ली सस्ता बाजार या ठिकाणी घरगृहस्थीसाठी, महिलांसाठी व लहान चिमुकल्यांसाठी प्रत्येक वस्तू या ठिकाणी अवेलेबल आहे आणि स्वस्त रेटमध्ये पाहू शकते आपण. अनेक खेळणी या ठिकाणी आहेत. घरला लागणारे प्रत्येक वस्तू प्लास्टिकचे असतील, या ठिकाणी पायदान असतील, दस्तरखान असतील, अनेक प्रकारचे वस्तू या ठिकाणी स्वस्त आणि मस्त एखादी देगलूर शहरामध्ये स्वस्त दिल्ली बाजारमध्ये उपलब्ध झालेला आपण पाहू शकता. अनेक प्रकारचे लहान लेकरांसाठी खेळणी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आपण पाहू शकता, घरामध्ये लागणारे घरगृहस्थीसाठी साहित्य आहेत आणि प्लास्टिकचे आहेत आणि पायदान आहेत. प्रत्येक वस्तू या ठिकाणी अवेलेबल असल्यामुळे सर्वांनी देगलूर शहरातील प्रत्येक महिला, प्रत्येक लहान लेकरांनी या ठिकाणी एकदा येऊन दिल्ली स्वस्त बाजारमध्ये आपली भेट अवश्य द्यावे.
यहाँ देगलूर शहर में जो अभी अभी दिल्ली बाजार सेल जो आया है, यहाँ पर फैमिली के रिलेटिव के रूप में जो अपने फैमिली रिलेटिव के लिए यूज में आते हैं सामान सारे, हर आइटम यहाँ पर एक से एक वैरायटी है. काफ़ी अच्छे आइटम है. देगलूर शहर के वासियों से मेरा निवेदन है कि एक बार आकर यहाँ पर अपनी विजिट दे और अच्छे से अच्छी चीज़ों का यहाँ पर लुत्फ उठाए.
देगलूर शहरामध्ये दिल्ली सस्ता बाजार या ठिकाणी फक्त 23 रुपयामध्ये प्रत्येक वस्तू या ठिकाणी अवेलेबल आहे आणि चांगली आणि सुंदर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरगृहस्थीसाठी लागणारे आणि लहान चिमुकल्यांसाठी लागणारे खेळणी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि पायदान सुद्धा या ठिकाणी आहेत. प्रत्येक वस्तू घरगृहस्थीसाठी अनेक प्रकारचे अनेक स्वस्तमध्ये फक्त आणि फक्त 23 रुपयामध्ये आपण या ठिकाणी अवश्य भेट द्यावे. देगलूर शहरामध्ये आता दिल्ली सस्ता बाजार, दिल्लीचा बाजार देगलूर शहरामध्ये देगलूर आणि दिल्ली एकमेव या ठिकाणी अशा पद्धतीचं बाजार उघडण्यात आलेला आहे आणि पाहू शकता अनेक प्रकारचे वस्तू आहेत, मोठे असतील छोटे असतील प्रत्येक वस्तू या ठिकाणी फक्त आणि ओनली वन 23 रुपयामध्ये अवश्य भेट द्या आणि जास्तीत जास्त लाभ या ठिकाणी घ्या अशी या ठिकाणी आपल्याला सांगण्यात येते. प्रत्येक इलेक्ट्रिकल असेल, नळापासून चिकटपट्टीपासून तर अनेक वस्तू या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर सर्वांनी एकदा दिल्ली देगलूर शहरामध्ये दिल्ली सस्ता बाजार या ठिकाणी येऊन भेट द्यावी.
तो भाई बास्केट है बच्चों के स्कूल के लिए, हैवी है, मतलब ये बच्चे स्कूल लेके कुछ भी रख सकते हो, सेब फल वगैरह। हमारे पास डब्बे हैं, डब्बे देख सकते हो, हैवी क्वालिटी के हैं सारी चीज़। डोरमेट है, ये 23 में डोरमेट है हमारे पास, हैवी इसकी वो है रफिंग। आप सब देख सकते हो पूरे डब्बे लगा रखे हैं, 3 किलो वाले डब्बे हमारे पास ही है। आओ अपना बहुत यूनिक आइटम रख रखे हैं सारे, बहुत रिजनेबल प्राइस है इनके। देख सकते हो 6 खाने वाले डब्बे हैं हमारे पास। ये देख सकते हो टोकरी है, इसमें कुछ भी देखो, पेन पेंसिल बच्चों के वगैरह बहुत सारी चीज़ें हैं, एक चीज़ नहीं है, बहुत सारी डोरमेट है। ये देख सकते हो भाई हमारे पास डोरमेट के जगह एक एक आइटम ये भी है हमारे पास, इनका देख सकते हो तुम। ये देखो बास्केट वगैरह सारे अलग अलग चीज़ें हैं, हैवी क्वालिटी है, सब बाल्टी आयो आगे ले आओ। ये देख सकते हो सारी सब चीज़ें, साबुनदानी वगैरह हमारे पास, बहुत अच्छी अच्छी चीज़ें हैं, मतलब हैवी आइटम हमारे पास सारे लगाने वाले, पूरा खुल जाएगा रखने का। अच्छी ट्रे है, बच्चों के खिलौने हैं पूरे, एक से एक अच्छे खिलौने हमारे पास, बंदूकें हैं, बैट बॉल हैं, हर चीज़ है, बॉल सब दिखाओ, एक से एक चीज़ें हैं। ये देख सकते हो प्लेट है, इसमें 3 का सेट है पूरा, 23 में रिजनेबल प्राइस बिल्कुल। साबुनदानी है, अलग अलग तरीके की साबुनदानी हमारे पास, एक से एक साबुनदानी, बच्चों के खेलने की एक एक चीज़ें हैं इसमें। देखो स्टॉक कितना है हमारे पास, बहुत माल है। टब बाल्टी दिखाओ, ये टब बाल्टी देखो, बड़े बड़े टब दिया, बड़ी बड़ी बाल्टी है, 23 रुपये में बस, ओनली ऑन 23 रुपये में हमारे पास। एक से एक देख लो, अभी नया सेल डाला है हमने, हमारा सेल देखो आप, टब बाल्टियों का स्टॉक पूरा, बड़े बड़े टब, बड़े बड़े टब, बिल्कुल हैवी क्वालिटी के टब है भाई मेरे। सूप ले देखो, सूप ले अपने पास हर चीज़ है, मतलब 23 में बड़े बड़े आइटम जो बाहर मार्केट में आपको 100, 200, 250 रुपये का मिलेगा, हमारे पास सब ओनली ऑन 23 रुपये का मिलेगा। जल्दी जल्दी आइए मेरे भाइयों, विजिट करो।